इथे आपण पापड बनवण्यासाठी सर्वात पहिले घेतलेले आहेत एक वाटी साबुदाणे. हे वजनी एक पाव साबुदाणे आहेत. आता हे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये सर्व साबुदाणे आपण टाकून घेतलेले आहेत. आपण नेहमी साबुदाणे पापड बनवत असताना हे भिजवून घेतो, पण इथे आपण हे पापड साबुदाणा न भिजवता करणार आहोत. साबुदाणे गरम करून घेतल्यामुळे ते चांगले फुलले जातात आणि ते लवकर बारीक होतात, त्याच्यामुळे आपण हे थोडेसे अशा प्रकारे फुलवून घेणार आहोत. लक्षात ठेवा, इथे आपल्याला साबुदाण्याचा कलर चेंज करायचा नाही किंवा त्याला जास्त डाग पडून द्यायचे नाहीत. हे बघा, साबुदाणे छान फुललेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि हे एका ताटामध्ये काढून व्यवस्थित असे थंड करून घ्यायचे. इथे मी दोन बटाट्याची सालं काढून ते पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. वजनी हे पाव किलो बटाटे आहेत, म्हणजे आपण साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण सेम घेतलेले आहे. पाव किलो साबुदाण्यांसाठी पाव किलो बटाटे घेतलेले आहेत. आता हे बटाटे खिसत असताना आपण ताटामध्ये पाणी घ्यायचं आणि खिसून घ्यायचे, म्हणजे खिसल्याच्या नंतर बटाटे काळे पडत नाहीत. आता दोन्ही बटाटे ते खिसून झालेले आहेत. आता खिसून झालेले बटाटे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, म्हणजे त्याच्यातला पूर्ण स्टार्च निघेपर्यंत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता बटाटे आपण स्वच्छ धुवून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये पाणी टाकून ठेवून देणार आहोत. आता हे साबुदाणे पण पूर्णपणे थंड झालेले आहेत. आता हे बारीक करायचे, त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये संपूर्ण साबुदाणे आपण टाकून घेणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून याची पावडर तयार होईपर्यंत हे बारीक करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे एकदम बारीक झालेले आहे. आता हे जे आपण साबुदाण्याचं पीठ तयार केलेले आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेतलेले. आता त्यात आपण ज्या वाटीने साबुदाणे घेतलेले आहेत त्या वाटीने दोन वाट्या पाणी टाकून घ्यायचे आणि हे पाणी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं साबुदाण्याच्या पिठामध्ये. इथे तुम्ही एखादी वाटी पाणी अजून जास्त टाकू शकता. हे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते लगेचच भिजलं जातं आणि ते लगेच घट्ट होतं, त्याच्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकलं तरी काहीच हरकत नाही. आता हे पाणी आपण साबुदाण्याच्या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण साईडला ठेवून देऊया, पण खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेचच आपल्याला हे बनवायला घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये आपण आठ वाट्या पाणी टाकून घेऊया. म्हणजे ज्या वाटीने आपण साबुदाणे मोजून घेतले होते त्याच वाटीने आपल्याला इथे आठ वाट्या पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे पीठ भिजवत असताना आपण दोन वाट्या पाणी टाकलेले आहे आणि आता हे आठ वाट्या म्हणजे टोटल आपण इथे दहा वाट्या पाणी टाकून घेणार आहोत. आता इथे आपण या पातेल्यामध्ये आठ वाट्या पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची. हे बघा, पाण्याला छान उकळी आलेली आहे. आणि हे बघा, इकडे आपण साबुदाणा पीठ भिजवलं होतं ते घट्ट झालेलं आहे. त्यासाठी थोडंसं जे पाणी आपण पातेल्यामध्ये उकळण्यासाठी ठेवलेलं होतं तेच याच्यामध्ये टाकून घेऊया, कारण जर आपण दुसरं पाणी याच्यामध्ये टाकलं तर पाण्याचं प्रमाण जास्त होईल. म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे साबुदाण्याचं पीठ भिजवत असताना तुम्ही याच्यामध्ये अजून एखाद वाटी पाणी जास्त टाकू शकता.
आता हे पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता या उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकूया आपण तीन हिरव्या मिरच्या जाडसर वाटलेल्या आणि चवीपुरतं मीठ. मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचे का ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. आता हे उकळी आलेल्या पाण्यामध्ये आपण हे जे साबुदाण्याचं पीठ भिजवून ठेवलं होतं ते एका हाताने टाकायचे आणि एका हाताने मिक्स करत राहायचे. हे पातेलं पूर्ण गच्च भरले, त्याच्यामुळे मी थोडं दुसऱ्या मोठ्या पातेल्यामध्ये शिफ्ट करून घेते. आता मी दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेतलेले मिश्रण आणि हे आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे. हे शिजवत असताना सतत अशा प्रकारे ढवळत राहायचं. हे जर मिश्रण याच्यामध्ये खाली बुडाला चिकटलं तर त्याचा करपट वास लागतो, त्याच्यामुळे अशा प्रकारे याला ढवळत राहायचे आणि हे शिजवून घ्यायचे. हे जे साबुदाण्याचं मिश्रण आहे हे आपल्याला दहा ते बारा मिनिटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. वाळवणाच्या रेसिपीतली आपली दुसरी रेसिपी आहे. याच्या अगोदर मी तांदळाच्या पापडाची रेसिपी अपलोड केलेली आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने तांदळाचे पापड कसे बनवायचे ते दाखवलेले आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथे तुम्ही बघू शकता. जवळजवळ इथे बारा तेरा मिनटं झालेले आहेत आणि हे मिश्रण छान शिजलेलं आहे आणि ट्रान्सपरंटही दिसतंय बघा. हे असं मिश्रण झाल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत, जे किसून ठेवला होता तो. पण बटाटा टाकत असताना त्याच्यामधलं सर्व पाणी अशा प्रकारे पिळून घ्यायचं आणि नंतर बटाटा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व बटाट्याचा खीस आपण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. बटाट्याचा खीस याच्यामध्ये टाकून झाल्याच्या नंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि परत हे मिश्रण आपल्याला दहा ते बारा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बटाट्याचा खीस न टाकता तुम्ही हे बटाटा मिक्सरला लावून एकदम बारीक करून तसं देखील तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. या पापड्या करताना याच्यामध्ये मीठ प्रमाणात न टाकता थोडंसं कमी टाकायचं, म्हणजे जेव्हा पापड्या वाळल्या जातात तेव्हा त्यात मिठाचं प्रमाण बरोबर लागतं. जर आपण आत्ता हे चाखून बघितलं आणि मीठ कमी वाटत असेल आणि अजून टाकलं तर मग त्या पापड्या खारट होतात, त्याच्यामुळे मिठाचं प्रमाण थोडं कमी ठेवायचं. वाळवणाच्या पदार्थामध्ये मिठाचं प्रमाण थोडं कमीच ठेवायचं. आणि इथे बघा आपण अजून हे मिश्रण दहा ते बारा मिनटं छान शिजवलेलं आहे आणि वरती बघा एकदम असं साय आल्यासारखं झालं आहे आणि मिश्रणही चांगलं चकाकतंय, म्हणजे आपलं हे मिश्रण झालेलं आहे. आपण गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे मिश्रण थंड होईपर्यंत ठेवून देऊया, कारण बऱ्याच वेळा काय होतं जेव्हा आपण साबुदाण्याच्या पापड्या मिश्रण गरम असताना बनवतो त्यावेळेस त्या पापड्या एकदम पातळ होतात आणि त्या तेलात टाकल्याच्या नंतर लगेचच करपल्या जातात. त्यामुळे अशा प्रकारे पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच आपण याच्या पापड्या तयार करायला घेऊया. हे बघा मिश्रण थंड झालेलं आहे, म्हणजे अगदीच घट्ट पण नाही करायचं आणि अगदीच पातळ असताना पण नाही घालायच्या पापड्या. हे बघा असं हे मिश्रण झालं पाहिजे. आता या पापड्या घालण्यासाठी मी इथे एक कापड अंथरून त्यावर प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे. तुमच्याकडे प्लास्टिकचा कागद नसेल तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती या पापड्या घालू शकता. तसं त्या कपड्याला चिकटल्या जातात. अशा वेळी काय करायचं तर पापड्या पूर्णपणे वाळ. आता हे बघा छोट्या पळीमध्ये मी मिश्रण घेतलेले आणि अशा प्रकारे याच्या पापड्या घालते. या पापड्या घालत असताना पण हे मिश्रण खूप जास्त पसरवायचं नाही.
आणि हे बघा, एक वाटी साबुदाणे आणि दोन बटाट्यामध्ये आपले शंभर ते दीडशे पापड्या तयार झालेले आहेत. आणि या पापड्या दोन दिवस चांगल्या उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या वाळल्या जातात. तुमच्याकडे जर ऊन नसेल तर तुम्ही दोन तीन दिवस हे फॅनखाली वाळवून घेऊ शकता. पण जेव्हा पण तुम्ही डब्यामध्ये भराल त्याच्या अगोदर एकदा ऊन द्या, म्हणजे त्या पापड्या भरल्याच्या नंतर खराब होत नाहीत. आता इथे बघा, मी दोन दिवस या पापड्या छान उन्हामध्ये वाळवून घेतलेल्या आहेत. म्हणजे एक दिवस फॅनखाली ठेवल्या होत्या आणि एक दिवस चांगल्या उन्हामध्ये वाळवून घेतलेले आहेत. आणि अगदी काचेसारख्या पापड्या झालेल्या आहेत. आणि हे बघा किती ट्रान्सपरंट अशा पापड्या आहेत, अगदी बोटं देखील याच्यामधून दिसत आहेत. आता पापड्या तळण्यासाठी मी गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेले आहे आणि तेल चांगलं गरम झालं की ही पापडी याच्यामध्ये टाकून घेऊया. पापडे लगेचच तळली जाते. आणि बघा अगदी दुप्पट अशी पापडी फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र अशी पापडी ही झालेली आहे. तर खूपच मस्त, टेस्टी आणि अतिशय सुंदर अशा साबुदाणा बटाट्याच्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. केल्यानंतर ती कशी झाली तेही नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर subscribe करून पुढे असलेले बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी ज्या रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. भेटूया अशाच एका वाळवणाच्या पदार्थासोबत. तोपर्यंत धन्यवाद.